नमस्कार, Sangavaवर पाहतोय आपण ठळक बातमी. संचेती विद्यालयाच्या आउटगेटमधून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या बसमधून बाहेर घेऊन जातानाचा जो काय या ठिकाणी त्रास होतो तो त्रास दररोजच होतो आहे. आउटगेटमध्ये अरुंद असा रस्ता असल्यामुळं आजूबाजूला रहिवासी घरं आहेत आणि तिथं काही वस्तू, ड्रम किंवा चूल अशा इतर वस्तू असल्यामुळं ही गाडी बाहेर काढण्यासाठी त्रास होतो. स्कूल बस बाहेर काढण्यासाठी या ठिकाणी प्रचंड त्रास हो होत असून रोजच या ठिकाणी तारेवरची कसरत या ठिकाणी स्कूल बस चालक आणि विद्यार्थ्यांना करावी लागत आहे. याकडं स्कूल प्रशासनानं लक्ष देऊन या संदर्भात आउटगेटमध्ये आणि इनगेटमध्ये सुद्धा स्कूल बस येण्यासाठी आणि जाण्यासाठी प्रशस्त रस्ते कसे उपलब्ध होतील किंवा विना अडथळा विद्यार्थ्यांना स्कूल बसमधून घरी कसं पोचता येईल किंवा शाळेमध्ये कसं येता येईल याची व्यवस्था करावी अशी विद्यार्थ्यांच्या पालकांची मागणी आहे. पालकांनी या संदर्भात काही तक्रारी दिल्या असून सुद्धा या ठिकाणची परिस्थिती जैसे थे आहे आणि विद्यार्थ्यांना याचा अडथळा निर्माण होतो. विद्यार्थी आणि बस चालकांना या ठिकाणी होणारा त्रास हा रोजचाच आहे असं येथील काही पालकांनी सांगितलेलं आहे. या संदर्भात योग्य ते सुखसुविधा योग्य ती सुविधा उपलब्ध करून हा रस्ता सुरळीत आणि विना अडथळा निर्माण करावा अशी मागणी होत आहे. विविध समस्या जाणून घेण्यासाठी पाहत राहा Sangava.